राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी निळवंडे धरणाच्या काठाले गावरान जिव्हाळा या टेंट हाऊसवर. तर इथं काही खास पाहुणे आपल्याला भेटायला आले होते आणि आता सध्या मी बराच बाहेर लांब होतो, पण त्यांनी फोन केला तर रात्री मला नाही यायला जमला, काही पाऊस असल्यामुळं आणि काही गाडीची सोय नाही झाल्यामुळं. तर आता ते खास पाहुणे कोण आलेत भेटायला ते पण आज आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आपल्याला, आणि त्यांना कसा वाटला ह्या पण त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण खास भेटणार आहेत त्या पाहुण्यांना. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ह्या टेंट हाऊसला येणार आहेत ना मुक्कामाला, त्यावेळेस त्या टेंट हाऊसची गॅलरी जी आहे ना, त्या गॅलरीमध्ये आपण जर उभं राहिल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हे एकदम स्वच्छ आणि नितळ असं पाणी पाहायला भेटणार आहे आणि मग समोरचं वातावरण.
तो आम्ही रस करून आहे ना, औषध येतो रस का वाटत नाही ना, केसाला खाज सुटते ना डोक्यात आतमध्ये काही लिका असल्या कुठे काय असलं तर सगळं पडून जातं. केस पण बाळाचे थोडे कमी झाले तर मी पण टाकले. लोकांना वाटेल ना की नाही पाहुणे आले दादा ये.
तर आता मी टेंट हाऊसवरती ह्या गॅलरी उभे आणि गॅलरीपासून हे वातावरण दाखवते. आता हे वातावरण तुम्ही बऱ्याच वेळेस आपल्याला दाखवले, त्याच्यामुळं असा वेगळा दाखवण्यासारखा काही नाही. आता या वेळेला भरपूरच म्हणजे निसर्गरम्य वातावरण तयार झालं आहे आणि जेमतेम हे वातावरण आहे ना दसरा ते दीपावलीपर्यंत राहणार आहे. पण हा टेंट हाऊस, हे धरण हे तसंच राहणार आहे. फक्त हे हिरवळ जी आहे ना ही फक्त आता आपली दसरा ते दीपावलीपर्यंत हे जास्त करून पाहायला भेटणार आहे. आणि इथून आपल्याला बोटिंगला जर प्रवास करायचा असेल तर वरच्या साईडला थेट रंधा धबधबा, ताताबा ऋषींचं भेट आहे तिकडं, तिकडं जाता येईल. इथून आपल्याला या धरणातून त्या पुलाखालून आपल्याला बोटिंगला प्रवास करता येतो आहे. तर आता समोर हे पाहुणे बसलेत. आता बराचसा आग्रह केल्यामुळं आता मी पण त्यांना भेटायला आलोच म्हणायला. आणि हेच समोर होते पाहुणे ती. राम राम दादा,
हा, राम राम.
कसं व्यवस्थित आहे ना?
हो.
तर रात्री तुम्ही बोललो होतं पण मला नाही आता आलं. आणि समोर आमच्या ज्या मंजुषाताई जाधव, ज्यांची कमेंट आमच्या चॅनलवर नेहमीच राहते आणि लाईव्हला पण आमच्या नेहमीच येतात. तर ह्या ताई आणि हे दादा आपल्याला प्रथम भेटले होते ते ज्यावेळेस आपण राणीच्या बागेचा व्हिडिओ बनवला होता मुंबईला, त्या ठिकाणी याच वर्षी. तर ह्या ताई भेटले होते, हे दादा पण होते. तर ताई, तुम्ही कधी आले काल, किती वाजता?
आम्ही काल अकरा वाजताच आलो आणि पिचड सर आम्हाला घ्यायला आले. त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात होतो. त्यांनी खूप छान आम्हाला इथे रंधाला नेलं, रंधा धबधबा.
रंधा धबधबा, रंधा धबधबा खूप आकर्षित करणारा धबधबा आहे.
तुम्ही पाहिलं ना?
हो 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 हो.
हो, रंध्याला आम्ही धबधब्याला आम्हाला फिरवलं त्यांनी. तिकडून मग आम्हाला राजूर मार्गे इकडे पिंपळकरण्याला टेंट हाऊसला व्यवस्थित आणलं. मग रात्रीची जेवणाची पण उत्तम सोय केली होती. आणि खास करून तर आम्ही असं आलो की माझा आज वाढदिवस होता, त्या निमित्ताने आम्ही आलो.
<chuckles>
काही कारण
वाढदिवस होता पण मग तुम्ही ते केक वगैरे नाही आणला, बर्थडे साजरा नाही केला तुम्ही. आता आम्हाला माहीत असतं आम्ही आणला असता ना.
नाही, तसं आता तर आता तुमचाही काही कारणास्तव आमच्याशी संपर्क नाही झाला, त्यामुळे तुम्ही पण आलात नाही.
नाही पण इथे हा
तुम्ही पण पावसा पाण्यामुळे अडकून
पण
हे वाढदिवस त्यांचा काल
होतात.
तुम्ही
नव्हता, आजही वाढदिवस.
आज आहे वाढदिवस.
आज आहे आज.
आज आहे.
आज वाढदिवस आहे
हो.
हां.
पण ते काय झालं, आता मी जरा शेनीत या ठिकाणी गेलो, तिकडे लय डोंगराळ भाग आहे.
क- का?
हो.
अच्छा, तुम्ही कुठे सासरवाडी तुमच्या?
अं, शेनीतला गेलतो, तिकडे लय डोंगराळ भाग आहे आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
हां, त्याच्यामुळे. हां, हां.
आणि तुमची मुलगी आहे?
हो, हो, हो.
नमस्कार.
अं, अं, काय नाव?
सोनाली.
अं, आणि तो मुलगा कुठं राहिला छोटा तुमचा?
तो गणपतीला आईकडे गेलाय, त्यामुळे तो मामाकडे आहे.
सासूकडे गेले, सासू.
हं, ते मामाकडे गेलं का?
हो.
चालेल. बरं, इथं आले तुम्ही, तुम्हाला हे कसं वाटलं इथं?
खूप सुंदर छान वातावरण आहे आणि सोय पण पिचड सर खूप छान करतात.
गारवा खूप आहे.
अगदी घरच्यासारखं गावरान जिव्हाळा, नावाप्रमाणेच गावरान जिव्हाळा आहे. मला तरी वाटतं की प्रत्येकाने यावं आणि एकदा तरी अवश्य भेट द्यावी, कारण माझ्या सांगण्यापेक्षा इथे येऊन जो प्रत्यक्ष अनुभव घेतील ना त्यांनाच कळेल की किती जिव्हाळ्याने ते सगळं व्यवस्थित सोय देतात, व्यवस्थित खाणं, स- कोणाला काय हवं नको काळजीपूर्वक नेण्याची आणण्याची सोय करतात व्यवस्थित.
हां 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 अं, पूर्ण हं, हं.
हो.
बरं, आता रात्री तुम्ही मुक्कामाला थांबला इथं अं, पूर्ण धरणाच्या काठाले, तर तुम्हाला काही असा धोका काही वाटला का?
हं, हं. नाही, नाही, नाही.
अजिबात काही नाही. उलट इथे त्या धरणाचं इतका छान हा- पंख्याची पण गरज नाही, इतका छान गार हवा, सुंदर वातावरण.
शांत. हो, हो.
तर धरणाचाही धोका नाही, झाडं आहेत, जंगल असं वाटतं, पण इथे कुठल्याही श्वापदांची पण भीती नाही. आणि इथे टेंट हाऊसच्या खाली त्या सरांचे दोन कुत्रे रात्रभर बसून होते, त्यामुळे आणि हाकेच्या अंतरावर त्यांचं घर आहे, त्यांच्या तीन फॅमिली आहेत तिथे, त्यामुळे माणसंही बरीचशी आहेत टेंट हाऊसच्या आजूबाजूला त्यांची, त्यामुळे कसलीच भीती नाही वाटली.
हां. हं, हं.
अगदी बिंदास होतो आम्ही काल दिवसभर.
नाही, आता काही जे येणारे आहेत ते वाटत आहे बुवा इकडे काहीतरी धोका बुवा, जंगल आहे आजूबाजूला,
आयुष,
नाही.
तर मग तसं बिबट्याची काही भीती, तर बिबट्याची भीती नाही. आला बिबट्या तर आता हे उंच वर तो खालच्या खाली जाणार, तो काही इकडे वर येणार नाही, नाही का? तर विशेष सांगायचं असं आहे का
जाऊ ना तुम्ही.
आपले जे किसन पिचड सर आहेत, तर
सर इथे कायमचे राहणार आहेत, त्यामुळे त्यांना तर तरबेज आहात तुम्ही, मारुती दादा तरबेजच आहात.
नाही ते काय नाही आम्हाला.
पण
आता समजा मी गावाला बाहेर गावाला होतो,
हं.
हो
जर काही प्रसंग आला मला तिथून जरी हाक मारली तर मी आता आमचं गाव हाकेच्या अंतर होय, मी येईल.
हं.
हो.
पण आजच्या घडीला येणं अशक्य होता. पण जर काही कठीण प्रसंग असला ना तर निम्या रात्रीला मग कोणत्याही पद्धतीने येणं भाग पडत नाही का?
तरी तुम्ही प्रयत्न करून एवढी भेट द्यायला आमच्यासाठी इथे आलात.
हा हा. आणि विशेष एक गोष्ट अशी आहे का आपले जे पिचड सर आहेत यांनी जो आता रेट ठेवला होता आपला टेंट हाऊसचा, तर बरेचसे आपल्या मित्रपरिवारांना सांगितलं होता का महाग होतोय.
हं, हं. हं, हं, हं.
तर मग आम्ही पण त्या गोष्टीचा विचार केला का सर्वसाधारण माणसाला आपल्या गरिबाला सुद्धा इथे यायला परवडेल, म्हणून त्यांनी पण काही गोष्टींचा विचार केला.
बरं.
मग ह्या रेटमध्ये काही बदल केला आहे, तर त्यांच्या तोंडून ऐकू का तुम्ही काय बदल केला या रेटमध्ये सांगा.
तर आपण हे नाही का जो पंधराशे रुपये रेट ठेवला होता ना, तर तो आठशे नव्याण्णव केलाय आणि पंधराशेमध्ये आपण बोटिंग फ्री देत होतो.
हो. हं. हम्म. हां
तर ती बोटिंग आता आपण अं, बंद केली, म्हणजे कायांना बोटिंग पाहिजे, कायांना लागत नाही ना.
हां हां
तर मग त्याच्यामुळं मग स सरसकट अं, आठशे नव्याण्णव रुपये रेट ठेवला आहे आणि त्याच्यात आपण बॉयलर चिकन देणार आहे. आणि ज्याला गावरान चिकन लागत असेल त्यानं फक्त कोंबडीच्या किंवा कोंबडीच्या काय चारशे रुपये प्रमाणे किलोप्रमाणे पैसे होतील ना तेवढे द्यायचे फक्त.
हां हम्म.
आणि मग बनवून तर आपण मग चिकन पण देणारच होतो ना, मग फक्त आपण बनवायचे पण पैसे घेणार नाही, तर त्याच्यामध्येच अं, घेणार.
हम्म, हम्म. तर असा बदल केला आहे. आठशे किती म्हणले?
नव्याण्णव.
नव्याण्णव.
नव्याण्णव रुपये, आठशे नव्याण्णव म्हणजे साधारण नऊशे रुपये झालेच ते. तर पहिला बाराशे ते तेराशे का पंधराशे होता सुरुवातीला ना.
हा, पंधराशे सांगायला होता, पंधराशे पण आपण कमीच घेत होतो नाही काय.
आणि बरेचसे मित्र म्हणतात का इथं झोपायची सुविधा, जर फॅमिली आली तर हे झोपायला फक्त एक फॅमिलीसाठी परवडणार आहे, आहे का नाही?
हा
फॅमिलीमध्ये म्हणला तर एकच फॅमिली राहू शकते. आणि असे कोणी दुसरे असे तरुण बांधव आमचे आले तर त्या ते पाच सहा जणही झोपू शकतात ना इथं, त्यांची सोय होईल.
हा.
पण फॅमिली फक्त एकच राहू शकते. तर नक्कीच आपण या गावरान जिव्हाळा आमच्या यूट्यूब आपला चे यूट्यूब चॅनल त्यांचा गावरान जिव्हाळाच आहे आणि टेंट हाऊसचं नाव पण गावरान जिव्हाळा बोटींग अँड कॅम्पिंग याला आपण भेट देऊ शकतात. तर इथलं वातावरण एकदमच भारी आहे. दादा ताई या सगळे आत त्यांच्या कुटुंबासहित आले, रात्रभर राहिले, त्यांना पण तिथला अनुभव आला. ते काय म्हणजे आमच्याकडे आमचे पाहुणे म्हणूनच आले, आमचे घरचे म्हणूनच आले, आपण कायमचेच एकत्रच नाही का. तर असो भरपूर लांबून आले, त्याबद्दल एवढे लांबून पाहुणे भेटायला येतात,
हो.
रायगड.
रायगडवरून आलेत, पण एवढे लांबून पाहुणे भेटायला येतात त्याबद्दल आम्हाला पण म्हणजे अभिमानच वाटतोय का ही जवळजवळ ओळख ना पाळख समजा त्यांची कधी आमची भेट नाही, पण आज या रूपानं का होईना, चॅनलच्या माध्यमातून का होईना अनमोल माणसं भेटतात, खूप खूप लांबून माणसं भेटतात, याचा आम्हाला पण खूप अभिमान वाटतोय.
खाली करायला.
तर चला मित्रांनो, आता ह्या गावरान जिव्हाळा बोटींग आणि कॅम्पिंग इथला जो रेट आहे ना तो थोडासा कमी करून आपल्या सर्वसाधारण गरीब माणसाला परवडेल असा केला गेला आहे. तो कशा पद्धतीनं आपले पिचड सर यांनी तर आपल्याला सांगितलाच. आणि रात्री येणार होतो, रात्री आता नाही आला, काही कारण असतो, आता आलो असो मित्रांनो. तर नक्कीच त्यांचा मोबाईल नंबर मी कमेंटमध्ये सुद्धा देऊ शकतो आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो आहे. तर अकोले तालुक्यातील पिंपरकणे तालुका आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात राजूरजवळ राजूरचा उड्डाणपूल आहे आपल्या निवडणूक धरणात, तिथं हा बोटिंग आणि कॅम्पिंग आहे. नक्कीच आपण भेट द्या. तर हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.